नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात दुष्काळाने पुन्हा एकदा थैमान घातले आहे. दोन हजार चोवीसमध्ये राज्यातील अनेक भागामध्ये अपुऱ्या पावसामुळे दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या परिस्थितीचा सामना करण्यासाठी राज्य सरकारने विविध उपाययोजना जाहीर केलेल्या आहेत. यामध्ये आपण महाराष्ट्रातील सध्याच्या दुष्काळी परिस्थितीचा सविस्तर आढावा आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की दुष्काळा दुष्काळीचा परिस्थितीचा सविस्तर आढावा काय आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पीक विमा तसेच पीक विमा नुकसानी संदर्भातील येणारी नवीन माहिती सर्वात अगोदर आपल्यापर्यंत येत राहील. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. दुष्काळग्रस्त क्षेत्रांची व्याप्ती. राज्य सरकारने चाळीस चाळीस तालुक्यांमध्ये औपचारिकरित्या दुष्काळ जाहीर केलेला आहे. या व्यतिरिक्त एक हजार एकवीस महसुली मंडळामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती जी आहे ती जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चाळीस तालुक्यामधील जे शेतकरी वर्ग आहे त्यांना दुष्काळग्रस्त शेतकरी म्हणून त्यांना त्याची दुष्काळाचा जो लाभ आहे तो मिळू शकतो. अशामध्येच त्यांनी यामध्ये एक हजार एकवीस महसुली मंडळाचा सुद्धा समावेश केलेला आहे, ज्यामध्येच या मंडळामध्ये दुष्काळ सदृश जी परिस्थिती आहे ती आता जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजे या ठिकाणचे जे शेतकरी आहे ते आता दुष्काळाचा लाभ घेण्यासाठी पात्र असणार आहे. या मंडळामध्ये जून ते सप्टेंबर दोन हजार तेवीस दरम्यान सरासरी पर्जन्यमानाच्या पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी आणि सातशे पन्नास मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडला आहे. अशा प्रकारे राज्यातील मोठ्या भूभागावर दुष्काळाचे सावट जे आहे ते आता पसरलेले आहे. या मंडळामध्ये जवळपास पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा कमी आणि साडेसातशे मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडलेला आहे. म्हणजे हे जे मंडळ आहे ते दुष्काळ परिस्थितीमध्ये त्याचा सामना करत आहे. जमीन महसूल मंडळात जे आहे ती सूट देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देण्यासाठी जमीन महसुलात सूट देण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक बोजा जो आहे तो आता कमी होण्यास मदत होणार आहे, ज्यामधून शेतकऱ्यांना अतिरिक्त जी शेतकऱ्यांना बोजा पडत होता तो आता पडणार नाही. यामधून त्यांचा त्याचे सुटका होण्यास आता मदत होणार आहे. तशामध्येच या ठिकाणचे जे चाळीस महसूल मंडळ होते त्या चाळीस महसूल मंडळामधील जवळपास एक हजार काही शेतकरी होते. एक हजार एकवीस जे महसूल मंडळातील जे शेतकरी होते त्यांना याचा फायदा होणार आहे. तसेच पीक कर्ज पुनर्गठन, दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना पीक कर्ज फेडणे कठीण जाते कठीण जात असल्याने त्यांच्या पिकाचे जे पुनर्गठन आहे ते आता पुनर्गठन करण्यात येणार आहे. म्हणजे त्या शेतकऱ्यांना जे कर्ज आहे ते नवे जुने करून परत त्यांना कर्ज उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना कर्ज परतफेडीसाठी अधिक वेळ मिळेल. म्हणजे जे शेतकऱ्यांना जे कर्ज घेतलेलं होतं ते कर्ज ब ते आता नवे जुने करून ते कर्ज वापस भरू शकतात, ज्यामधून त्यांना हे पीक कर्ज भरण्यासाठी अधिकचा वेळ मिळेल आणि ते लवकरात लवकर हे कर्ज भरून परत नवीन कर्ज घेऊ शकतील. तसेच शेती कर्ज वसुलीस स्थगिती, शेतीशी संबंधित कर्जाच्या वसुलीस म्हणजे जे शेती निगडीत जे कर्ज आहे त्या कर्जाच्या वसुलीस तात्पुरती आता स्थगिती देण्यात आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांना थोडा दिलासा मिळालेला आहे. कारण जे शेतकऱ्यांना जे कर्ज काढलेले होते, ज्याची कर्जाची जी व्हॅलिडिटी होती, जी मुदत होती ती संपलेली होती, त्या कर्ज वसुलीस आता सरकारकडून स्थगिती देण्यात आलेली आहे. ज्यामधूनच शेतीशी संबंधित ज्या कर्जाची वसुली होती ती आता थांबवलेली आहे. तसेच वीज बिलात सुद्धा सवलत मोठी सवलत देण्यात आलेली आहे. कृषी पंपाच्या वीज बिलात जवळपास तेहतीस पॉईंट पाच टक्के सूट देण्यात येणार आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या शेती खर्चात बचत होईल. तसेच शैक्षणिक शुल्क माफी जी आहे, आपल्या जे दुष्काळ भागातील जे शेतकरी होते त्यांना शैक्षणिक शुल्क माफीसुद्धा देण्यात आलेली आहे. ज्यामधून दुष्काळग्रस्त भागातील शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या शुल्कामध्ये माफी देण्यात येणार आहे. यामुळे शेत शिक्षणावरील खर्च जो आहे तो कमी होणार आहे. तसेच शिक्षण शुल्क माफी आत्ताच आपण बघितलं की शिक्षणावरील खर्च कमी करून या भागातील जे शेतकरी वर्ग होतं त्यांना त्यांच्या मुलांच्या महाविद्यालय तसेच शालेय जीवनावरील जे शिक्षण शुल्क होतं त्यामध्ये आता माफी देण्यात येणार आहे. तसेच रोजगार हमी योजनेतसुद्धा सुधारणा करण्यात आलेली आहे. रोजगार हमी योजनेअंतर्गत कामाच्या निकषात काही प्रमाणात शिथिलता आणण्यात येणार आहे. यामुळे आर्थिक अधिक लोकांना रोजगाराची संधी मिळणार आहे. म्हणजे रोजगार हमी योजनेअंतर्गत जे दुष्काळग्रस्त भागातील जे शेतकरी वर्ग होता त्यांना रोजगार हमी अंत योजनेअंतर्गत आता काम मिळणार आहे, जेणेकरून ते याचा रोजगाराचा त्यांना संधी मिळेल आणि त्यांचे जे आर्थिक उदरनिर्वाह आहे ते आता होत राहील. तसेच या सर्व शासन निर्णयाची अंमलबजावणी या सर्व शासन निर्णयाची अंमलबजावणी व उपाययोजनाची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी मदत, पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली एक मंत्रिमंडळ उपसमिती नेमण्यात आलेली आहे. या समितीला दुष्काळग्रस्त कालावधीत संपूर्ण उपाययोजना तातडीने करण्यासाठी सर्व अधिकार देण्यात आलेले आहे. ही जी समिती आहे, हे जे मंत्रिमंडळ आहे ते महाराष्ट्र सरकार यांच्या विद्यमानाने स्थापन करण्यात आलेले आहे, ज्यामधून यांना ज्या काही उपाययोजना लागतील ते सर्व.